फायनली रोमॅन्टिक झाड आपला आणि आपल्या पहिल्या दिवसाची सुरुवात, आजच्या दिवसाची सुरुवात. दीदी आली आहे, Manchurian तयार. हो कारागीर लवकर. आज तुम्ही जिंकलात. आमचे Manchurian विकायच्या आधी तुम्ही दोन Dabeli विकलात आणि दोन भेल विकलात. माधुरी आज जिंकलेली आहे आपल्या पुढे. ग्रेव्ही Manchurian तयार आहे ना. आजच्या दिवसाचे पहिले आहे आहे मामांना सूप. ओके. आज आपल्या मांजराचा पण श्रावण सोमवार आहे वाटते आहे ना. श्रावण सोमवारचा उपवास आहे बघा. Manchurian तिने ठेवलेत पण ती खात नाही आहे. आता रोज धावत येते. आज हिचा पण श्रावण सोमवार आहे बहुतेक. आपल्या पहिल्या Frankie तयार, Manchurian Frankie, नूडल Frankie. कोणाचे आहे? संजय. संजयच्या जोडीला आले एच पी गॅ भारत गॅस, सॉरी भारत गॅस. आपले भारत गॅसवाले Dabeli खायला. Okay, done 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 done. Sanjay आहे नववीला आहे ना, वाटत नाही नववीला, पण आपल्या Frankie तयार संजयच्या. ओके. बनवते Manchurian चीज, चीज Manchurian ना, Manchurian चीज. ओके, क्या स्वाद है, क्या खुशबू है, वाह वाह वाह. Manchurian चीज, वाह. आणि माधुरीने बनवले ग्रेव्ही Manchurian. सामानवाला आला आपला सामान लेके. ओके, डन डना डन डन. आजच्या दिवसाची नूडल्स Frankie. धन्यवाद करण शर्मा आणि ममता कदम ज्यांनी आपल्या लगेच स्टेटसला ठेवल्या ठेवल्या पहिले लाईक केलं आहे ना. ममता कदम धन्यवाद, करण शर्मा तेरा भी धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद. आपली गरमागरम हॉट तडका भेल तयार. मस्त बघा, Manchurian मिक्स करून हॉट तडका भेल तयार. माधुरी करते ग्रेव्ही Manchurian आहे ना. दादा आलाय भरपूर दिवसांनी, बरोबर की नाही काकी? तर हा नाराज करतात, कधी बंद कधी चालू. मग दादा पण आलाय जोगेश्वरीवरून. दादा तू कुठून येतो बोलतो? तू कुठून येतो बोलतो? जोगेश्वरी. बघा दादा येतो जोगेश्वरीवरून खास आपल्याकडे. हा दादा आला भरपूर. आता चालू ठेवणार, आता बंद नाही, आता चालू. प्रॉमिस, हे प्रॉमिस ना, चालू ना आता. आता आता बंद नाही, आता रक्षाबंधनला बंद आहे. पण रक्षाबंधनला काकी राखी बांधायला जाणार आहे. मला बहिणी राख्या बांधायला येणार, म्हणून रक्षाबंधनला बंद आहे. सगळ्यांनी आवड. चला बघा आपली नूडल Frankie आणि ओमने बघा राखी बनवली आहे, मस्त आहे ना. एवढी मोठी राखी बांधणार आता बहीण त्याच्या हातावरती. हो मला आपली राखी घेऊन मस्त काकीला दाखवायला. मग सुपर बनवली एकदम अशी धर. हा हे बघा आहे ना, बघा छान छान सुपर. ओमची बहीण ही बघा ही. दादा आलाय, ताई आल्या Frankie, नूडल Frankie. दादाला Dabeli आणि आप्पा आलेत आपल्याकडे Manchurian घ्यायला. हे लावतायत, पैस लावतायत. जो जास्त खाईल, कोण काय लावलं लाव. हा जो जास्त नाही, जो कमी, हा जो हरेल खाण्यामध्ये त्याला हे. हा हे घे, यांचे पैसे लागले, यांना किती पाहिजे तेवढं खायला दे. जो कमी खाईल तो पैसे हा दे यांना. यांची पैसे यांची एक पूर्ण होऊन दे, बघूया नंतर करू आपण.
थांब, आधी कोण जिंकला तुमच्यात? हे जिंकला. हे बघा, कोण जिंकला कोण हारला. हा बॅक केलाय तो जिंकला आहे ना, बॅक केला तो जिंकला तो बघ. <laughs> बॅक केला तो जिंकलेला आहे प्रचंड मताने. चार Manchurian पाव खाल्ले त्याने, तो जिंकला. Noodle cheese Frankie, okay.
Ganpati आहेत पोरं तर.
Noodle cheese Frankie, दादाची ग्रेव्ही तयार है. वह पण दादा बोलतात, क्या बोलते हैं, कभी आते है ना, एक दिन आते एक दिन नहीं आते, बरोबर की नाही? और आपली छोटी मंडळी आली, श्री आला, साई आले क्लासला जायला. चलो हमारा छोटा आया. Noodles Manchurian double cheese Frankie ना, सिंगल चीज झाला दादा स्पेशल डबल चीज Frankie नेतात.
दादांची.
मिक्सवाली बघा, पूर्ण चीज लोडेड एकदम. Manchurian चीज आहे आणि ही double cheese Manchurian cheese Frankie. Okay, दादांची Manchurian चीज Manchurian तयार, यांची double cheese Frankie. Triple cheese Frankie आहे, दोन cheese triple cheese Frankie, Manchurian cheese noodle. हो, Manchurian तयार. आपल्याकडे आला आपला भाचा हितेश, भरपूर दिवसांनी हा याचं आगमन झालंय. याचं दुर्लिम द दर्शन दुर्लभ आहे ना. फायनली आमच्या भाच्याचं दर्शन झालंय. मोठ्या बहिणीचा मुलगा आलाय. माधुरी Manchurian, ओके. माधुरीने बनवली ग्रेव्ही Manchurian, वाव मस्त ना एकदम सुपर. आपल्याला पण खायची इच्छा होते. दादा आले ग्रेव्ही Manchurian. संध्याकाळ झाली, दिवे लागण्याची वेळ झाली, आपला दिवा अजून नाही पेटला आणि फायनली आपला दिवा पेटला आहे. दिवे लावण्याची वेळ झाली, माधुरी दिवे पेटले. सगळेजण आज सोमवारमुळे थोडे थोडे सावकाश सावकाश येत आहेत ना. श्रावण सोमवार, हर हर महादेव. ओके, पार्सल एक खायला कुठे गेला? हा बघ, हा दादा आला ग्रेव्ही खायला. ओके, तुझी ग्रेव्ही तयार आहे बघ, देतो आता. गोऱ्याने आपली खाल्ली Frankie. ओके, हा याला फायनल किती मोठा आला तरी गोऱ्याच बोलणार तुला आम्ही. हा, कारण तुला लहानापासून नाव ठेवलं आम्ही, तर त्याला गोऱ्या तो गोऱ्याच बोलणार आम्ही. तिने बनवले नूडल्स Frankie. आता चाय का माया ओव्हनमध्ये ठेवली आहे.
ओव्हन मध्ये गरम होत आहे.
माया माधुरीची चाय ओव्हनमध्ये आहे गरम व्हायला, आणि माझी चाय हल्दी आहे गरम व्हायला. चाय गरम राहते एकदम, आहे ना, एकदम डबल चाय. तर माधुरी बनवते Manchurian cheese Frankie, noodle cheese, noodle cheese.
चीज आहे. Manchurian दिसतात काय तुम्हाला?
Okay, आम्हाला Manchurian मंचुरियनच दिसत आहे सगळीकडे, Manchurian Manchurian.
Manchurian सोडून Manchurian दिसायला लागले.
दादा आला Frankie. ओके दादा, भेल साथ परत बनवते Manchurian Frankie. तर तुम्ही आम्हाला सबस्क्राईब नसेल केला तर नक्की सबस्क्राईब करा, फॉलो केला नसेल तर फॉलो करा, है ना, फॉलो करा, सबस्क्राईब करा, नक्की करा. बघा अजून का थांबलात, आणि लवकर व्हिजिट करा. डिस्क्रिप्शनमध्ये आपली लिंक आहे, कोण लांबून येणार असेल त्यांच्यासाठी खास, बाकीचे तर आपल्याला ओळखतातच ना, तर नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करा.
दादाला हे ग्रेव्ही Manchurian भेल खाणे काय राहिल्या कुठे आपल्या सगळ्या? हा काय ग, सगळ्या गँग राहिल्या कुठे? मयुरी बियुरी कुठे राहिल्या सगळ्या?
पूजा तर डान्सच करत बसली होते.
पूजा पूजा आपली हुला होले बघा. मयुरीने काल फ्रेंडशिप बेल्ट बांधलेला आहे ना माधुरीला.
आहे आहे हे बघ, अजून आहे बघ, काढला नाही मी.
एवढ्या गर्दीमध्ये येऊन फ्रेंडशिप बेल्ट बांधला आहे ना, ब्रँड माधुरीला बांधला. आणि माधुरीला मला एक अफसोस आहे की मिठी पण मारली, मला फक्त बँड बांधला. मी आता काढलंय, काय बोलणार आता शे, म्हणून मी काढला, मला राग आला.
मारते धरून येऊन तुम्हाला सगळ्या.
मा माधुरीला डबल आणि मला सिंगल. हा मी काढला कारण मी पीठ बीट मोजतो, मला नखांची आणि हातात काय बांधायची ॲलर्जी आहे. प्लीज माधुरी पण मयुरी मी सांभाळून ठेवलेलं आहे ना. Okay done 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 done. तर माधुरी बनवते चीज Dabeli, स्पेशल चीज Dabeli स्पेशल माणसांसाठी.
स्पेशल माणसांसाठी,
आता स्पेशल माणसांचं तुम्हाला दाखवतो आम्ही, मुख दाखवतो, चेहरा दाखवतो, पण ही खास स्पेशल माणसासाठी स्पेशल चीज Dabeli.
सगळे स्पेशलच आहेत आमच्यासाठी, आहे की नाही?
बघा एक दोन साडेमध्ये तीन, हे बघा एक डँग आहे बघा, हे बघा आहे ना एकदम बघा काय स्माईल आहे.
भाऊजींच्या स्पेशल माणसं आहेत.
अर्धी Dabeli स्माईलनीच हे झाली. Manchurian चीज Dabeli. ओके, तू आज आवड बनवली आता Manchurian चीज Frankie. ओके, अरे मंचू तुमच्याच Frankie बनतात हे असं. हा आमची व्हिडिओ कोण करणार इकडे Manchurian करताना? हे बघा, ही करत नाही व्हिडिओ आहे ना, आम्हाला फक्त व्हिडिओमध्ये ठेवलं आहे व्हिडिओ करायला. काय आहे, पण तुम्ही मनावर घेऊ नका, तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.
फोटोग्राफरने फोटोच काढले पाहिजे, आहे की नाही?
चला इकडे प्रत्यक्षात येऊन मला, इकडे लोक मला येऊन बघतील कोण व्हिडिओ करतोय ना, Direct live.
तुम्ही फोटोग्राफर, आम्ही हा डायरेक्ट लाईव्ह.
चला गुगल मॅपमध्ये आपला नकाशा आहे, लवकर या. हे बघा, ही काकीची कोण आहे हे बघा, ही आहे ना, ही मुलगी बनवून आली आमची आहे ना.
ए बघ काका काय कोण आहे माझी?
मुलगी नाही पण मुलीची कमी इकडे करते आहे ना.
कोण आहे ते सांग ना काकांना. ते बघ काय बोलतात मला,
कोण आहे ही?
विचार करते.
काकीची मुलगी आहे बोलते. खूप प्रेम देताय तुम्ही, धन्यवाद. हे आहेत प्रवीण साहेब, आपले लग्न आधीचे कस्टमर नाही, खूप म्हणजे स्टार्टिंग केलं तेव्हापासूनचं. पण कसं होतं, यांची बायको रमिता लग्न व्हायच्या आधी लव्ह मॅरेजच झाले, पण अर्धा तास येऊन ती इथे उभी राहायची प्रवीणची वाट बघत. हा आणि आता गायबच झाली. ए रमिता, काय रमिता आता कुठं राहिली तू? हा आता अर्धा तास नाही, दोन तास नाही, पंधरा मिनिटं तरी ये आधी. हा प्रवीणची वाट बघायला चल आपण ते परत दिवस आणू उद्या ये. हा काय हा नाही प्रवीण उद्या बोलवले आपण तिला नक्की. प्रवीण आईला रमिताला व्हिडिओ पाठवतो मी. चला दोघं खुश ना, मस्त ना? बारके कसे आहेत? मस्त मस्त. बारका मस्त. काय आई आई वरडायचं ना हिला, आई आई काय ग माधुरी? बारका आई आई वरडायचा, अजून पण वरडेल, आता मोठा झाला. चला मस्त, आपले युवा भावाचे कस्टमर आहे आधीचे. चला बाय.
Frankie तयार.
Thank you. Hi
हाय हाय, दादा आला भेल खायला. ही बारकी बघा कशी चायनीज भेल खाते. हा, एवढीशी चायनीज भेल खाते, पण न तिखट लागता ती खाते माधुरी. आणि आपण जरा आपला बा आमचा कुठे गेला तो बघा, पाठी बसलाय गोड खाणारा. हा, तो बघा ताई खातोय भेल. चला चला, आजची चीज Frankie चीज. नयन आलाय बघा, नयन आत्ताच आठवण काढलेला. तुमच्या गणपतीतल्या इथे पोरी आलेल्या त्या बोलत होत्या नयनच्या इथे राहते आम्ही, नयनच्या इथे राहते. पण नयन आला आहे ना, नयन आला. Thank you. तर बघा आज आपला दिवस आलाय. माधुरीने माझ्यासाठी बनवली आहे Manchurian चीज Frankie आणि स्वतःला बनवली आहे Manchurian मिक्स Frankie आहे ना.
फेवरेट आहे मिक्स
मिक्स Frankie माधुरीची फेवरेट आहे, माझी Manchurian चीज Frankie, प्रेमाची Frankie आहे ना. चव आणि प्रेम यांचे सुरेख संगम हे बघा, ह्याला म्हणतात है ना. हा सुरेख आणि हा संगम आमच्या दोघांच्या Frankie. माधुरीने माझ्यासाठी खास चीज Manchurian Frankie आणि स्वतःसाठी मिक्स चीज, याला म्हणतात चव आणि प्रेम. बघा ओके ना, चव आणि प्रेम आहे ना त्याच्यात.
ओके ओके. खावा हो, बघा खाऊन बघा, ते खाऊन बघा, आधी खाऊन बघा.
बघू खाल्ल्यानंतर आम्ही सांगू आहे ना रेटिंग. हा नक्की सांगू. बघा खाल्ल्यानंतर माधुरीने बनवले आपल्यासाठी Frankie हो आहे ना.
चव आहे की प्रेम आहे.
ओके आहे ना, बरोबर आहे ना. बघूया कशी बनवली आहे, नंतर सांगू आपण. चल बघूया. चला बाय बाय. तरी बघा माझी Manchurian चीज Frankie तयार आहे आणि मॅडम आपल्या बसल्या खायला. आज पुरसत आहे, आज आम्ही खातोय Manchurian
बघा, ताई खाते, ताई खाते,
चीज मिक्स Frankie. हा बघ ताई, आम्ही आमचे पदार्थ खातोय म्हणून आम्ही लोकांना खायला घालतोय.
ताई खाते.
बघ आता माझी चीज Frankie हाय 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 Manchurian हाय. आपले कस्टमर आले, आता आपण हँडल करू.
काय बा, आमचे Frankie खात आहेत हा.
हे बघ चव आणि प्रेम आहे ना, आपल्या टॅगलाईन प्रमाणे चव आणि प्रेम Frankie बरोबर आहे.
बरोबर आहे ना? बरोबर आहे ना Frankie टेस्ट?
चव आहे, प्रेम आहे, Frankie नाही नाही बरोबर.
काय कमी?
आठवड्यातनं आपण अशी एकदा आठवड्यातनं एकदा आपण असं टेस्ट करतो काय आपल्या प्रोडक्टमध्ये काय कमी जास्त आहे.
काय कमी असेल तर सांगा. हा बरोबर, सांगितलं पाहिजे काय कमी आहे काय नाही.
मग आणि आम्ही स्वतःहून खातो,
ओके,
त्यात थोडंसं प्रेम उतरतं मॅडमचं, चव आणि प्रेम पण बरोबर आहे.
ते तर पाहिजेच ना, म्हणून तर प- पदार्थ चवीला लागणार ना.
ओके ए फक्त तू खुश होऊ नको, तुलाच नाही आणले मी, माझ्यासाठी पण आणले. बघ मी अनार अनार स्पेशल आपल्यासाठी अनार.
अरे देवा, माधुरी चव आणि प्रेम यांचं सुरेख संगम आणि पाऊस आला घमघम, पावसाची बरसात, पाऊस चालू झाला. माधुरी जास्तच फ्रँकीमध्ये प्रेम गेलं आणि पाऊस सुरू झाला. आता थांबा, आता स्टॉलचं सगळं आवरायचंय आणि पाऊस आलाय जोरात. बघू आता पाऊस जाईपर्यंत.